नमस्कार मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. लाडक्या बहिणींचा जुलै महिन्याचा जो काही हप्ता होता हा लवकर त्यांच्या खात्यावरती येत्या आठ ते दहा दिवसात वितरित करण्यात येणार आहे, असा शासन निर्णय हा जारी करण्यात आलेला आहे. चला आपण बघूया. आपण बघू शकता इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय हा जारी करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे वाचू शकता. हा जो निर्णय आहे दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. त्यामध्ये आपण ते खाली बघू शकतात, प्रस्तावनामध्ये बघा त्यांनी दिलेलं आहे, राज्यातील महिला महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी राज्यातील कुटुंबातील आणि त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यानंतर आपण इथे खाली बघू शकतात, सदर योजनेचे पात्र कालावधी दरम्यान एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित सॉरी एक अविवाहित महिलेच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट आधार बघू शकता तुम्ही इथे खाते आधार डीबीटीद्वारे पैसे त्यांना पंधराशे रुपये दरमहा मिळणार आहेत असे यात लिहिलेलं गेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हे खाली बघू शकतात की किती निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत त्यांना जवळपास अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या आर्थिक संकल्पाची तरतूद करण्यात आली आहे. आणि आता या महिन्यात त्यांना एकोणतीसशे चोवीस तुम्ही बघू शकतात रुपये एकोणतीसशे चो सॉरी एकोणतीसशे चौऱ्याऐंशी कोटी हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. तुम्ही बघा इथे लिहिलं आहे त्यांनी आधार संलग्न खात्यात रक्कम करण्यात येणार आहे. तर ही हे जेवढी रक्कम आहे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती शासनामार्फत येत्या आठ ते दहा दिवसात जमा करण्यात आहे. तुम्ही इथं खाली बघू शकता हा पूर्ण शासन निर्णय मी तर आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, आपण हा वाचू शकतात. तर असा हा निर्णय आहे आणि ही लवकरात लवकर रक्कम येत्या आठ ते दहा दिवसात आपल्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर नक्कीच ही माहिती आपल्या सर्व लाडक्या बहिणींना तुम्ही शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन आलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.